काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिंता वाढली, मात्र वाशिमच्या महिला पर्यटक सुखरूप. मुक्तांगण योगा मंडळाच्या 60 महिलांचा गट श्रीनगरमध्ये सुरक्षित. वाशिम काश्मीरच्या पहलगाम परिसरात काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात चिंता पसरली असतानाच वाशिम येथील मुक्तांगण योगा मंडळाच्या 60 महिला सदस्यांचा गट सध्या काश्मीरमध्ये असून त्या सर्वजणी पूर्णतः सुरक्षित असल्याचं स्पष्ट झाले आहे. श्रीनगरमध्ये पोहोचलेला हा गट सध्या स्थानिक प्रशासनाच्या देखरेखीखाली त्यांच्या नियोजित कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आहे. यंदाचे ग्रीष्मकालीन शिबिर काश्मीरमध्ये घेण्याचा निर्णय मुक्तांगण संस्थेने 2 महिन्यांपूर्वी घेतला होता. मुक्तांगण योगा मंडळाची ही सहल 20 एप्रिल रोजी वाशिम रेल्वे स्थानकाहून सुरू झाली. जम्मू मार्गे प्रवास करत 22 एप्रिल रोजी महिलांचा जथ्था श्रीनगर येथे पोहोचला. काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला होता. या घटनेमुळे देशभर आणि विशेषतः महाराष्ट्रातून गेलेल्या पर्यटकांच्या नातेवाईकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते. वाशिममध्ये देखील मुक्तांगण संस्थेच्या महिलांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात होती. मात्र संस्थेच्या एका पदाधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार आमच्या महिला हल्ल्याच्या ठिकाणापासून पूर्णपणे दूर असून आम्ही सर्वजणी पूर्णतः सुरक्षित आहोत. स्थानिक पोलीस आणि पर्यटन विभाग आमच्याशी संपर्कात आहे. रोजची दिनचर्या सुरळीत सुरू आहे, अशी माहिती दिली.